Lokseva न्यूजच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत आहे. कळंब तालुक्यातील येरमाळा गावातील सिद्धार्थनगरमधील मागासवर्गीय वस्तीतील नागरिकांनी अखेर का दिला उपोषणाचा इशारा? सविस्तर वृत्त असे की कळंब तालुक्यातील येरमाळा गावातील मागासवर्गीय वस्ती सिद्धार्थनगरमधील नागरिक प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराने त्रस्त असून मागील 4 ते 5 वर्षापासून घाणीच्या साम्राज्यामध्ये जीवन व्यतीत करीत आहेत. खामगाव पंढरपूर नॅशनल हायवे येरमाळा गावातून जात असून सिद्धार्थनगर मागासवर्गीय वस्ती रोडच्या लगतच वसलेली आहे. हायवेची उंची 15 फुटापेक्षा जास्त वाढल्याने सिद्धार्थनगर खड्ड्यामध्ये गेले आहे. मेघा कंपनीच्या अपूर्ण कामामुळे सांडपाणी व्यवस्थापन कुठेही झालेले नाही.
लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ मातंग एकता आंदोलन जिल्हा अध्यक्ष मल्हारी कसबे,
या विषयावरती ग्रामपंचायत मात्र चकार शब्द बोलायला तयार नाही. त्यामुळे रोजचेच नालीचे सांडपाणी व पावसाचे सांडपाणी याचे व्यवस्थापन व्यवस्थित न केल्यामुळे सर्व सिद्धार्थनगरमध्ये घाणीचे साम्राज्य झाले असून पावसाचे पाणी जास्तीचे आल्याने अनेक नागरिकांच्या घरात घुसून त्यांच्या अन्नधान्याची नासाडी होत असून त्यांच्या राहण्याची खाण्याची सोय होत नाही.
कळंब तालुका अध्यक्ष मातंग एकता आंदोलन सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब कांबळे माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देते प्रसंगी दिसत आहे.
त्याचबरोबर अनेक नागरिक, आबालवृद्ध बालके सुद्धा या घाणीच्या साम्राज्यामुळे साथीच्या आजाराने आजारी पडून त्रस्त आहेत. सरतेशेवटी सिद्धार्थनगरमधील काही नागरिकांनी माननीय तहसीलदार साहेब कळंब यांना निवेदनाद्वारे उर्वरित कामे लवकरात लवकर न झाल्यास उपोषणाचा कडक इशारा दिलेला आहे, असे सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या दिलेल्या निवेदनामध्ये स्पष्ट केले आहे. त्या
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।